त्याच्यामुळे घालली ती किशन.
बघा मित्रांनो,
एकावन्न हजार बरोबर नाही सांगितलं म्हणजे व्यवहारातच बोलला, माझा शब्द सुटला. त्र्यंबकेश्वरकर बैल पा माप बघा.
जातेगाव जातेगाव जातेगाव
हा
जातेगाव.
जाते गावून आलेले, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
दादाला किती सेडा?
किती किती सांगा सांग, किती सांगा, फायनल सांगा तुम्ही.
पन्नास हजार पाचशे.
नाही हो, ठीक ठीक सांगा, एवढं नाही.
बर किती देता मला तर कळेल ना. अरे ते नाहीये, दुधाचा भाव ऐंशी राहिला ना तर तुम्ही लई झाले तर दोन कमी ऐंशीलाच मागायला बाहेर.
दोन कमी आहे.
एक सांगायचं तर
दात दाखव बरं, दात दाखव.
ते जमत नाही ना गणित, खरं सांगून कोणाला चालत नाही.
मागविलं एक बार मागतो, चल. आपली काय अपेक्षा तेवढी मागण, चला खाऊ.
कर दात.
ते पंचवीस हजार घ्या पुढे घ्या. मारा ताप मारा.
बरोबर आहे दादा, पासष्ट हजाराला बैल मागू राहिले, तुमचा बैल वीस हजार किमतीचा बैल आहे, पंचवीस आणि वीस पंचेचाळीस ला बैल मिळणार आहे का?
आपली ऐकत तशी मागितलं खरं सांग.
ते तसं नाही हो, मालाचं मोल मागा,
हा
आता आम्हाला भाडे ना, एवढं लांबून आलोय जा- जातेगाव.
बिगर भाड्याचं काहीच नाहीये.
मग
तुमचा बैल असू द्या, रोखीने कितीला घेता बोला.
पुढे घे सर, काय बाबा थोडं सर का
सर का रोके ना, रोके ना, नाही
ओके ना, नाही ना मग
ए राहू दे जागेवर, राहू दे बैल, राहू दे.
नेमका कसा होईल शेती?
एक सांगू, तुम्ही ठेप्यावर मागितलं ठेपा नाही, तुम्ही नेमका मागा, नेमका मागितला तुम्हाला दिला.
नेमकाच मागितलं.
हा
हा
तुम्हाला वाटतं शेट कमी किंमत, अरे मी सांगतो पन्नास आणि निघतो पंचावन्नला.
चा- सहा हजार रुपये.
हा माझं असं काम आहे,
हा
माझ्या तोंडात एक लाख एक हजारचा शब्द सुटत एकावन्नचा सुटला. तुमची अपेक्षा काय बोलून द्या, तरी होणार, इकडे तिकडं फिक्स नाहीये तरी होणार. कुठं उभा राहा असा पहा ना, बैलाचं माप पहा ना, सहा फूटचा बैल आहे ना.
ते किती सांगताय शेठ?
ते पंचवीस तीस म्हणता, त्यांचा हा बैल आहे, हा बघा हा बैल आहे, या बैलावर
हा हा, बघू शकता
हा बैल आहे का त्यांचा बदली?
पंचवीस तीस ते म्हणता,
हा हा,
हा बैल आहे मित्रांनो त्यांचा.
आपण पन्नास हजार सांगितले.
फक्त पन्नास हजार
हा काही नाही, व्यवहार करणार आहे आपण, मागू द्या, कमी मागणारा घेतो,
करणार आहे.
बर बर, तोच घे.
जो कमी मागतो आणि तोच आपल्याला आवडतो.
बरोबर.
हा काय करत सांग ना, ये ना इकडं.
हा बैल मागताय मित्रांनो आणि हा बैल त्यांचा बदला आहे.
दोन मिनिटं ऐका, तुम्ही काय करता काय करता म्हणजे नाशिक गाडी सोडून देशाल आणि बसून जाशाल.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता त्यांचा बैल बदलीचा हा आहे.
नाशिक नाशिकला जायचं आम्हाला, उलट बारीक लांबून नाशिकला, नाशिक जायचं.
नाही, नाशिक गाडी सोडशाल आणि दुसरी गाडीत बसशाल.
अहो, उलट नाशिकच जायचं आम्हाला.
माझ्याकडे सर्व प्रकारची गाडी आहे.
बर का, तुमच्याच नाव आलं, एकही धावून पाहिली नाही आम्ही.
हा, आम्ही तुमच्या नाव एवढं लांबून आलोय.
का पहिल्यांदा इथं आलो?
अरे पैसे तर आले भाऊ.
आठ हजार रुपये गाडीवाल्याला भाडं घेतलंय.
हा.
ते म्हणता शेठ जाते गावाले तुमच्या नावावर आले,
हां, बर बर
हा हा
बैल द्या, असाच घेऊन जा.
असं नका, असं नका, असं नका.
नाही असं नाही असं नाही असं नाही असं नाही. हा
माझ्या नावावर आले असाच घेऊन जा.
चला करून घ्या शेठ.
असं नाही.
टिंगल केली पाहिजे थोडीफार, टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही, थोडं हसलं पाहिजे, आहे का नाही?
बर बर ते शिंगल भेटत नाही. बर बर खरी गोष्ट आहे.
मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि तोच गिरेक मला आवडतो.
बरं घेतो शंभर टक्के.
या बैलाचा व्यवहार आहे, बैल साठला आणि पासष्टला मला जागेवर नाहीये आणि ते पंचेचाळीसला मागता, मागू द्या.
बरं, ते पंचेचाळीसला मागतात.
त्यांचा बैल वीसचा आणि पंचवीस तीस वरून सांगता, मागू द्या, किती कमी मागू द्या, कमी मागणारा घेतो.
हां, बरं घेतो.
असं आहे. आपण कधी तोडून फेकलं तर जवळ येणार नाही ते.
बरं बरं करून घ्या शेठ मग पटक्यात. तुम्ही बी व्यवस्थित मागून घ्या, ते पण देऊन टाकतील. करा व्यवहार पटक्यात.
अजून हजार रुपये घ्या मारा.
एकतीस केले,
एकतीस.
काही हरकत नाही. अरे बेऊ नका, बेऊ नका, बेऊ नका. तुम्ही गाडी सोडून दे,
बेजार हो गाडीचं भाडं म्हणजे काय आता काय सांगा बेजार किती हो.
गाडीचं भाडं मी देऊ का?
अहो हॅलो
काय आडी राहिली?
उचला ना पटक्यान लाईव्ह यावर चालू पटक्यान उचला.
अरे पहिलं अरे श- दादा हे पलटी का तुम्ही जाते का कोणचं?
आम्ही जाते गाव जाते गाव तिला नाशिक जाते गाव.
नाशिक जाते का?
हा ए इल्या.
मला काय नांदगाव जाते.
काय म्हणणं सांग नाही मग चाल.
ओ इकडे पुढे या जरा, यार करा.
बरं मागितलं त्याला पंचवीस हजार रुपये गेले आता काय काय दादा काय
काय हरकत नाही, किती कमी मागा. तुम्हाला पटतं पटतं का तुम्हाला?
अहो पण आता भाडे एवढ्या लांब
नाही भाडं येतं आता काय.
ओ शेठ, तुम्ही बी नेमकं सांगा, जाऊ द्या, दोन शब्द यार झाला पाहिजे.
बरं पन्नास, फटाफट बोला, तुमची अपेक्षा काय?
बोला,
मागितलं जेवढी अपेक्षा होती तेवढी मागितला, खरं सांगायचं बरं कसं, जेवढी अपेक्षा होती ना तेवढं मागितलंय,
अहो तुम्ही पन्नास आणि पंचेचाळीस कशाला सांगून राहिले पटकन.
जाऊ द्या.
खरं सांगायचं.
तुमचं बी एकतीस आणि पस्तीस जाऊ, त्यांना पन्नास आणि पंचेचाळीस येत नाही. तुम्हाला फक्त माहिती व्यवहार कुठं होतोय, तुम्ही व्यवहार करून त्यांनी माल द्यावा फक्त बस. तुम्ही वस्तू काटा घेताय, नागची फणी डायरेक्ट ती.
अहो नागची फणी
जाऊ जाऊ तर नागची पण हे आम्हाला माहिती
हा,
झाली पण जेवढं हे तेच करायला पाहिजे ना.
आहे.
फक्त व्यवहार करा सोन्यासारखं रुपये डायरेक्ट बैलाला.
हा
तुमचं म्हणणं सांगा फायनल हा किंवा नाही.
चला घ्या हातावर हात घ्या आणि द्या, करा व्यवहार पटक्यात.
असं बरं पंचेचाळीस.
हां
ठीक ठीक
ओ दादा, ही नोट घ्या. बोलू का एक शब्द?
घ्या
हा
तुमचं पंचेचाळीस कोटे, त्यांचे एक पस्तीस रुपयाला करा फायनल.
बोलणार असे काय
घ्या.
नाही हो नाही नाही
बोलणार आहे मला माहिती, चला.
दादा त्यांचं म्हणणं आहे पस्तीस वर करा,
नाही नाही
पस्तीस वर करा.
काहीच बोला का, करा पस्तीस. ते पटलं तर आम्हाला, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही घेऊ नका.
नाही होत, नाही होत, नाही होणार, नाही होणार,
हा, वस्तू देता ते बी
चाळीस.
नाही होणार. पन्नास करा की वाढत चला, पण नका.
<laughs> ठीक ठीक करा
जाऊ दे आता, दे.
बर
दादा एवढा लांबून आलो आम्ही करा बसे एवढा ला काय
बर बोल.
एवढा मागितला पाहिजे सांग.
तुम्ही किती वाढवले?
सव्वीस हजार रुपये गेले.
सव्वीस केले यांनी, पस्तीस केले, मी पंचेचाळीस केले.
ते कराय आता कराय तेवढं असलं पाहिजे ना.
ते बघा, करणारे कोणी काही करतील, पैसे आम्हाला द्यायचे शेठ.
हा
एकतीस त्यांनीच केलं ना.
आम्हाला गाडी भाडा आठ हजार आहे, आम्हाला बैल कुठं जातोय आम्हाला माहिती आहे.
नाही नाही हा
त्याच्यामुळे आमची कॅपॅसिटी संपली,
बैल आम्हाला जातो पाच सात पाच हजार घरामध्ये
हा तुम्ही
याच्यावर आम्हाला बैल नको.
का. हा बस एवढं
तुम्ही फायनल सांगा का एवढं.
असं बोला बरं तुम्ही.
याच्यावर ना
आता बरोबर बोललोय ना आता काय बोल.
तुम्हीच बोलायचं ना, आम्ही ऐकू द्या फक्त. आमची कॅपॅसिटी संपली, पण तुम्ही बोलायचं ना, आम्ही ऐकायचं बस.
हा
कारण का आपलं जेवढं आतरून आहे तेवढंच पायपास राहील
हा
बस
बस.
बोला ना.
बरं बोला बरं थोडंफार.
काहीच
नाही काहीच नाही,
हा बोला ना.
बोलायचं नाही, काहीच नाही, खरंच काहीच
तुम्ही बोलू द्या ना, आम्हाला
सव्वीस
बोलायसारखं,
ऐकू द्या.
हजार बरोबर जाऊन द्या आता.
असं
असं
कोणत्या हो?
खरं सांगायचं
मारायला पाहिजे तुम्ही फक्त, आम्ही एवढं लांबून
हा
फायनल किती बोलता?
तुमच्या नाव आहे बस.
काहीच नाही. तुमच्या हिशोब मागचा हा म्हणायचं.
पंचावन्न रुपये किंमत दोन दाते
बरं ठीक आहे,
हां.
पंचावन्न
मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे दादा.
बरोबर
पुन्हा भेट घ्या.
दोन दोन
मागितल्याबद्दल धन्यवाद. तुमची बोलायची इच्छा नाही राहिलं.
हो
ठीक आहे, कमी मागणार घेतो.
अ दादा, अरे तुमच्या नावाने
या
बरोबर
आले, वापस नका जाऊ त्याला.
पुन्हा या. चला दादा, त्यांनी
हा ना काय
तीसच्या हे जाऊ द्या.
पस्तीस केले, आपण चाळीस सांगितले.
बरं बरं बरं
हा घेताय का तो घेताय?
नाही नाही तोच आपला बदलायचा नाही.
आणि मोकाने एकतीस हजार रुपये यांना मारा ताप.
नाही हो.
जाऊ द्या, जा मारा.
नाही नाही नाही
हां.
दादा एकतीस केले त्यांनी.
एकतीस.
नाही हो, एकतीस नाही, खोटं नाही.
जा मारा ताप.
जेवढं मागितलं तेवढंच, त्याच्यावर आपली कॅपॅसिटी, त्याच्यावर आपली कॅपॅसिटी नाही.
नाही जाऊ द्या, त्या नोट त्यांची दोन द्या नोट वापस.
काय नाही रे बोलायचं, बोलायला काय नाही. तुम्हाला सांगितलं तुम्ही, त्याच्यावर आपली कॅपॅसिटी नाही. कारण का मागायला काही नाही, मागणारा कोणी
बरं
नाही मागायला काय, त्यांना थोडी पैसे द्यायचे, पैसे
मागाल, पैसे द्यायचे.
बरं बरं ज्याची जेवढी कॅपॅसिटी तेवढी मागणी.
तुम्हाला द्यायचे.
त्यांना जे सांगेल ते सांगा, जाऊ द्या मोठा विषय.
नाही आम्ही पाच
पाच रुपयांना करा घडी घडी, जे सांगेल ते सांगा.
तुम्ही रिपीट नका करून विषय पहिले याच्यावर चालवा ना.
हा असं
बोला ना तुम्ही.
तर आम्ही म्हणलो होतो पाच हजार.
ते पाच हजार बोललो, ते दहा हजार रुपये.
दहा. बरं पस
दहा लय होते,
हा एक
पस्तीस.
दहा लय होते.
मिनिट ऐका जग, नाही होत दा, नाही होत जरा ऐका जा जग. पुढे वीस हजार रुपये घातले लोकांनी, ते होत नाही मग.
हो सेठ, दावणीवर या ना हो, असं काय एक साईडला
थकले ते थकून गेले.
नाही व्यवहार चालू आहे.
बोला
बरं पस्तीस.
पस्तीस आणि तीस आणि पंचवीस व्यवहार रंगा पालटा बघ, त्याला सांगितलं ते सांगा.
मंजूर करा बाया.
ते पंचवीस म्हणताय, सांगू ते पंचवीस सांगितले म्हणे.
पंचवीस वर होत नाही दादा.
तुम्ही पंचवीस सांगितलं, वयाचा विषय नाही, पंचवीस ते तुम्ही सांगितले त्याला.
अरे या भाऊने आलेले तो गोरा त्याचा आहे.
कोणी? अरे माझं तेच आहे, माझा मी नोट त्यांच्याकडे द्यायची का? तुम्ही सिनियर माणसं आहे, ज्युनियरला काय काम आहे आपल्याकडे?
ते जाऊ दे, तिकडेच बोला, जाऊ द्या. बोलले ना व्यवहार चालू ना, करा व्यवहार. नाराज करायचं एवढंच गोष्ट आहे फक्त.
हा लांबून आले ते, माझं ते झालं.
बर बोला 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 बोला.
हॅलो
बरं का, चला बोला. बोलता का बरोबर?
कोणत्या बैलाचं म्हणता तुम्ही? टाकलं तुम्हाला दोन दात.
बोलले ना ते गेले.
ते काय तुमचं मला समजायला मार्ग नाही, मोकळं काय सांगता तुम्ही, समजायला मार्ग नाही ना.
हा अरे आता या इकडं मोठा बैल चालू आहे.
कप सुद्धा त्यांना म्हणलं मॅटर का होईल कसं काय हो, त्यांना कप सुद्धा आकडा दिला तुम्ही
बरं होत आहे का काप सुटलं?
हो काय सांगितलं तुम्ही करून घ्या जाऊ.
शंभर जोड आणखी
त्यांना एक्कावन्न हजार रुपये वरून सांगितले.
मर्द आता काही नका बोलत बसू, काही नका बोलू,
तो बैल आहे.
हा पाहिलं मी बैल.
काहीच बोलू नका.
बर बोला बरं.
अरे शुभ आकडा घ्या दाव.
नाही कप बसता तर भैयानी केले पहिले. भैया दादा किती बोलले तुम्ही?
मार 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 चालतो.
नाही
नाही नाही नाही शेट
पस्तीस पस्तीस
आठ.
ऐका ऐका.
दोन मिनिटं फक्त. भैया दादा किती बोलला तू?
पस्तीस बोललो
नाही
ते एकतीस म्हणा तुम्ही, एकतीस काय बोलले ते
नाही नाही एकतीस नाही बोलले, एकतीस नाही बोलले, एकतीस
हात धावर एक रे, अजून एक हात धाव.
हा हा घ्या, हा हा हो घ्या.
ते तुम्ही पंचेचाळीस चाळीस नका सांगा, तुम्ही एक्कावन्न सांगा, हे बत्तीस हजार रुपये घ्या
पन्नास सांगा आणि तो सांगा काम सांगा. हे शुभ आकडा.
थांब थांब, अरे थांब थांब, दोन दोन
मारा तापा.
तीन नाही बत्तीस कुठं बोल
मिनिटं.
मारा ताप मारा मारा ताप मारा जा मारा ताप. बैल नका जाऊ द्या तिकडे, बैल एका तुमच्या नावाने येले, मारा ताप मारा.
नाही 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 एकतीस बोलले आणि बत्तीस कसं करता?
हा, मारा जा. जा मारा जा.
एकतीस हजार ताप मारा जाऊ दे, चाल
नाही नाही, एकतीस बोललेले.
दोन
हजार.
एक मिनिट
दोन दोन मिनिटं लोटालाटी करू नका.
थांबा थांबा थांबा. हा
दोन मिनिटं आहे बघा.
डोळ्यासाठी सोडू नका बैल फक्त बस.
पैसे त्यांच्या खिशात देणार, त्यांच्या खिशातून ते देणार नाही, बरोबर? आणि मला कमी पडले तर तुम्ही भरणार नाही, ते भरणार नाही.
एक एकच मिनिट फक्त मा ऐका. नाशिक वरून आम्ही फक्त तुमच्या नाव यायलाय बैल, फक्त तुमच्या
हा तेवढीच फक्त मान राखा तुमच्या. बस.
तुमच्या नावाने येले ना.
पुण्याचा पाच हजार पाहुणे जातो राहिलाय म्हणून बैल घ्यायचा आहे, नाही तर काही अपेक्षा नाही.
आज आम्ही आज आज आम्ही एक रुपयाचं हा
अहो पंधरा वीस हजाराचा तुमचा बैल आणि एकतीस
मी
नाही नाही
पंचेचाळीस.
काय म्हणतो, तुम्ही फुकट धरा, बदला व्यवहार चालू आहे.
हा आम्ही काही म्हणती नाही त्याचं, तुम्हाला जे करायचं ते काय नाही.
तुम्ही आम्ही म्हणलो का पंचवीस ला धरा का चाळीस ला धरा आमचा
मग असं करा ना, रोखणे घ्या ना पासष्ट हजारला.
रोखलं काय करता आता? रोखलं नेऊन आम्ही काय करू?
पाहिजे ना रोखला. इकडे पाच हजार नाही गोळा होती तर जावा कुठून आणायचं पासष्ट?
पाच हा हेच उलटा पालटी केली.
अरे साठ हजाराला घ्या रोखणे, साठ
तुम्ही पन्नास ला दिला तरी नको रोखला. हा गाड्यात बांधून हिंडायचा का आमचा?
हा आता आमच्याकडे नाही ना, आता काय करायचं तुम्हाला?
साठ ला घेता का रोखणे?
नाही हो नाही, आता तुम्ही काहीच नका.
अहो पन्नास ला दे, तुम्ही साठ म्हणते, पन्नास ला दिला तरी नाही घेणार.
अरे याच बात का बैल जाऊ जाऊ द्या ना, तुम्ही नावाने आले एवढ्या
हा आता
फक्त बैल घ्यायचा का?
लांब जाऊ द्या.
बरं रोख रोखणे कितीला घेता?
नावावर आले ते.
नाही नाही रोखणार नाही.
रोखण्या विषयच नाही.
अरे खानदेशी जवळचा बैल आहे.
तो कुठलाही राहू द्या, नाशिकला लांब नाही, आपलं जवळ आहे.
हा एका दिवस आमचं
तुमच्या नाव येते फक्त बैल द्या.
असं करा पंचावन्न हजारला रोख घ्या,
अहो पन्नास ला नाही घेणार,
नाही हो नाही ना, तो घ्यायचा नाही तर नाही हो.
पंचावन्न ला रोख.
पन्नास ला नाही घेणार.
पंचावन्न ला रोख.
बर,
हा जो बैल आहे ना तुमचा बैल नका द्या,
हा
पंचावन्नला रोख.
बदल्याचा बैल मी घेत नाही. दोन मिनिट ऐका, पंचावन्न ला रोख देतो तुम्हाला.
बोलू द्या बोलू द्या.
जा
चला बसा, कोणत्या पाण्यात बसते आता.
घ्या पुढे घ्या. ए बैल पुढे घ्या, बैल पुढे घे जरा. जाऊ दे उभा, जाऊ द्या तुमचा बैल नका द्या.
चला या पुढे या ना, पुढे या तुम्ही,
तू शब्दाला मान दिलाय
आहे ना, आम्ही पुढे, आम्ही
पुढे या ना.
बुवा, आता मी काहीच बोलत नाही आता.
पुढंच आहे ना, आम्ही पुढं मागे नाही जात.
दादा पंचावन्न हजार किंमत फायनल, फायनल पंचावन्न सांगितली, देऊन टाकणार पंचावन्न ला.
फायनल. हा पंचावन्नला द्यायचा.
आणि बदल्यावर घेतले तर चाळीस वरून सांगितलेले.
चाळीस वरून सांगितले.
बरं बरं.
असू द्या, काही हरकत नाही. इकडे घ्या बैल, तुम्ही इकडे वा. बस करण म्हणता याला करण. फक्त पंचावन्न, डबल पंजा.
डबल पंजा,
किती?
डबल
डबल पंजा,
जाऊन रे ना
पंजा.
फक्त पंचावन्न हजार सांगितलेले फायनल.
पंचावन्न हजार.
हा तशी तशी किंमत नाही सांगत मग मी.
इकडे अन्वर शेठ दादू, तू कुठे आहे?
बदल्याचा व्यवहार वेगळा असतो,
आलो आलो आलो.
बरोबर.
किमतीचा व्यवहार वेगळा असतो.
रोखीने व्यवहार वेगळा असतो.
हा
हा
अरे याच बात का
आणि हे बी बैल आहे ना, जागेवर साठ हजारचा खरेदी आहे. किती?
साठ हजाराचा खरेदी
साठ.
साठ हजारचा खरेदी आहे. फक्त नावावर आले वापस
वापस नाही.
आहे
द्यायचा म्हणजे द्यायचा.
आपले
याला म्हणता करण.
काढा ऊन पाळ्या काढ लागते, जाऊ दे, भात लावायचं का?
ऊन पाळ्याने तुम्ही ऊन खाऊन पाळी काढली. हा दोन मिनिटं ऐका, जेव्हा वाढलं तेव्हा खाल्लं. दोन मिनिटं ऐका.
हे भाऊ ऐका भाऊ, तसा विषय नाही, सगळं पैशाच्या आडी आलो आम्ही.
जाऊ रे थांबिले थोडं.
आता आम्ही ह्या इकून एक नाही ना इकून तिकून
हा इकून येतेच येऊन दे ना फिरिसन.
अहो तुमच्या नावाने आले तर काय?
मार्केट मा कुठेच कमी नाही आपलं, होलसेलचे होलसेल. हा इथं होलसेल आहे,
अरे होलसेल आहे तर काय?
पैसे आले जरा पाहिजे नाही आमचं जेवढं आतुर नव्हतं पण आले या गोष्टी दिला करायसाठी.
सगळं पाहिजे ना.
हजार दंड असतो आपल्याकडं.
नाही नाही बरोबर आहे, जाऊ द्या पण आम्ही माफ
हा नाही माझं कामच तसं आहे, मी ओरिजिनल म्हणतो, ओरिजिनल मध्ये सांगू राहिलो मी. मी पाच हजार तोट्याने देऊन टाकतो.
आम्ही वाटलं ऐका ना, आम्ही वाटलं
बरोबर आहे ना.
हा
तुमची माफी मागवतो. काय सांगायचं आता?
बरं दादा दोन मिनिटं, मी पन्नास वरून सांगितले, तुम्ही दिले नाही बरोबर. किती थकलं थोडे.
हा बरोबर.
बरोबर.
किती थकलं थोडं आहे.
भाऊ चल
त्यांचा बैल वीस हजाराचा, वीस आणि तीस एकतीस, एकावन्न कसं काय देणार मी बैल?
जाऊ दे, चल आता तुला लय लाज नाही, लय पिक्चर झाला मोठा.
नाही देत. हे फक्त आले प्रेमाचे
सेठ नावावर आले ते बर का?
असं.
बरं जाऊ द्या, गेला शब्द पस्तीस हजार रुपये त्यांनी करा, जाऊ द्या मोडा,
व्यवहार
नाही हो, हो.
जाऊ द्या सोडा.
मी काय म्हणतो शेठ, ऐका, आमच्या व्यवहारात कोणी बोलू नये. आमच्या ऐपत आहे तेवढंच मागतोय आम्ही.
बरं ठीक आहे, त्यांच्या व्यवहारात कोणीही बोलू नये, बरोबर?
बर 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 बर
आमच्या ऐपत आहे, आम्ही मागणार आहे.
पुढे सारखा पुढे सारखा थोडं.
समोरासमोर व्यवहार आहे, लाईव्ह व्यवहार आहे.
बर बर
लाईव्ह व्यवहार चालू आहे.
बरोबर आहे, बरोबर का नाही?
हा.
कोणीच बोलायचं नाही.
हो बरोबर.
शेठ फक्त आम्हाला तुमचा प्रेम पाहत आहे, दुसरं काहीच विषय नाही.
शेठला पटलं देणार. हा, फक्त तेवढ्या शब्द.
ते बैला बिल असो काय असो आता
अहो मी काय म्हणतो शेठ ऐका, आम्ही फक्त तुमच्या नाव येईल बैलाला किंमत नाही.
पंच्याण्णव हजारला दोन बैल जागेवर घेतलेले आहे. खानदेशी व्यापाऱ्याकडून पंच्याण्णव हजारला जागेवर बैल घेतलेले आणि एका गाडीला नऊ हजार भाडं दिलेलं आहे, हजार खर्च, एका बैलाला चार हजार खर्च करून हा बैल मला एकोणसाठला पडलेला आहे आणि तुम्हाला पंचावन्न हजारला देतोय मी.
नाही नाही आता पंचावन्न हजार रुपये नाही आता जे हा बदला यावर चालू आहे, दुसरं काही विषय नाही ना.
अहो बदला यावर करायचा आपल्याला.
हॅलो
हे लक्ष मी खोटं नाही बोलत.
हॅलो.
तुमच्या नाव येईल बैलाला आमच्याकडे किंमत नाही, तुम्हाला किंमत आहे.
अभिनंदन अभिनंदन. माझ्या नावावर आले, चहा पाणी नाश्ता चाळीस रुपये व्यवहार होत नाही. चहा पाणी नाश्ता सर्व करू, काही विषय नाही. तुम्हाला वाटलं शब्दाचा तसं नाही, पन्नासच दिले असते तुम्ही, पण ते कसं आहे मी असं सांगतो, माझ्या नावावर आले वापस नाही आणि कमी मागणारा घेतो, हाच विषय.
अरे ते तीन टाइम झालं नावावरती वापस नाही वापस नाही, तो बैल तर काही देऊ नाही राहिले तुम्ही.
हा, आता हेच म्हणाल आम्ही, आम्ही हेच मानणार आहे.
घडी घडी तेच चालू आहे.
नाशिक वरून यायले, बरोबर आहे का नाही?
जा इकडे नोट, जा इकडे नोट द्या.
ऐका हो तुम्ही एक मिनिट ऐका.
थांबा, बोलू द्या बोलू द्या.
नाशिक वरून माणूस आलाय जवळजवळ दीडशे दोनशे किलोमीटर.
बर बर.
आम्ही काय म्हणणार जाते गावला गेलो, शेठच्या नावावर गेलो, मग मागितला शेठला बैल नाही.
दादा एक रुपया देऊ नका, जा बैल घेऊन जा.
बैल नका तसा नाही, तसा का नाही
तसं नाही, तसं नाही, व्यवहार व्यवहार
नावावर आले तुम्ही,
का नाही यायचा तसा तसा का नाही यायचा?
नावावर आलो ना, व्यवहार ना.
नावावर आले ना, मग तुम्ही लक्षात घ्या, बैलाचं माप बघा.
आम्ही कमी मागितला का बैल? कमी मागितला का सांगा.
त्यांनी कमी मागितला नाही, त्यांनी चांगला मागितला नव्वदला, त्यांनी काही कमी मागितलेला नाही.
द्या हो दादा नोट द्या ना तुम्ही बी. हा भाऊ, अरे नोट तर द्या इकडे.
हा.
आम्हाला या टाळणी जमत नाही.
एवढा भार.